शेतकऱ्यांना गुड न्यूज मिळणार. नमो शेतकरीची रक्कम 3000 रुपयांनी वाढण्याची शक्यता आहे. या वर्षभरामध्ये खात्यात किती रुपये येणार? शेतकऱ्यांना गुड न्यूज मिळणार आहे. नमो शेतकरीची रक्कम 3000 रुपयांनी वाढण्याची शक्यता आहे. वर्षभरामध्ये खात्यामध्ये किती रुपये येणार? तसेच महाराष्ट्र शासनाने PM किसानच्या धर्तीवर नमो शेतकरी महासन्मान निधी योजना सुरू केली आहे. या अंतर्गत शेतकऱ्यांना 5 हप्त्यांची रक्कम दिली आहे. शेतकऱ्यांना गुड न्यूज मिळणार आहे. नमो शेतकरीची रक्कम 3000 रुपयांनी वाढण्याची शक्यता. नमो शेतकरी महासन्मान योजना. महाराष्ट्र सरकारने प्रधानमंत्री किसान योजनेअंतर्गत पात्र शेतकऱ्यांच्या उत्पन्नास जोड देण्यासाठी दिल्या जाणाऱ्या रकमेमध्ये वाढ करावी या हेतूने नमो शेतकरी महासन्मान निधी योजना सुरू केली आहे. या योजनेमधून शेतकऱ्यांना 5 हप्त्यांची रक्कम देण्यात आली आहे. नमो शेतकरी महासन्मान निधी तसेच या योजनेतून एका वर्षामध्ये शेतकऱ्यांना 6000 रुपये दिले जातात. PM किसान सन्मान निधी योजनेमधून शेतकऱ्यांना 6000 रुपये मिळतात. म्हणजेच सध्या महाराष्ट्रातील शेतकऱ्यांना एका वर्षामध्ये 12,000 रुपये मिळतात. नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेच्या रकमेमधून 3000 रुपयांची वाढ करण्यात आल्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी जाहीर केले आहे. त्यामुळे राज्यातील शेतकऱ्यांना एकूण 15,000 रुपये दरवर्षी मिळणार आहेत. महाराष्ट्राची आर्थिक पाहणी अहवाल शुक्रवारी सादर करण्यात आला. या आर्थिक पाहणीमध्ये अहवालातील आकडेवारीनुसार महाराष्ट्र राज्य शासन 2023 आणि 24 पासून ही योजना राबवत आहे. या योजनेद्वारे PM किसान योजनेअंतर्गत पात्र शेतकरी कुटुंबांना प्रति वर्षाला 6000 रुपये वार्षिक अनुदान 3 समान हप्त्यामध्ये थेट लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये दिले जाते. या योजनेअंतर्गत ऑक्टोबर 2024 पर्यंत राज्यातील 91.45 लाख लाभार्थी शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये जमा होतात. ही रक्कम 9055.83 कोटी एवढी आहे. नमो शेतकरीचा शेवटचा हप्ता ऑक्टोबर 2024 मध्ये वर्ग करण्यात आला होता.